आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पोर्श कार अपघात प्रकरणात ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक, पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची कारवाई. कल्याणी नगर पुणे पोर्श कार अपघात प्रकरणात तपासाला वेग आला असून रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. सदर अपघातातील अल्पवयीन आरोपी वेदांत अग्रवाल याच्या रक्त चाचणी अहवालात फेरफार केल्याचा आरोप ठेवून ससून हॉस्पिटलचे डॉक्टर अजय तावरे व डॉक्टर श्रीहरी हरलोर यांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. यामुळे विशाल अग्रवाल यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. अशीच कारवाई पोलिसांवर दबाव आणणाऱ्या संबंधित राजकीय नेत्यांवर करण्यात यावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.